गाय व्याल्यानंतर आणि म्हैस व्याल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर डॉक्टरांच्याकडून ह्या जनावराला मेट्रायटिस झाला आहे किंवा नाही, किंवा गर्भाशयाचा दाह झाला आहे का नाही, हे आपल्याला आता बघायचं आहे. कारण गर्भाशयाला सूजच राहिली आणि गर्भाशयातनं जर घाण जर पडत असेल तर समजून घ्यायचं डिलिव्हरीच्या काळामध्ये तिचा जारेचा तुकडा तरी राहिला असेल, नसेल तर काही त्याला इन्फेक्शन पण होऊ शकतं. कारण सुरुवातीच्या शंभर दिवसाच्या आत प्रत्येक पशुपालकांनी ठरवायचं आहे की आपल्याला हे जनावर गाभण गेलं पाहिजे आणि गाभण गेलं तरच तुमचं दर वर्षाला एक वेत होऊ शकतं, नसेल तर तुम्हाला खूप काही अडचणी याच्यामध्ये येऊ शकतात. जनावर रिपीट रिपीट माझ्यावरती जरी आलं तरीसुद्धा आता याच्यामध्ये काय करायचं आहे, औषध सोडायचं आहे.
औषध सोडायचं. मेट्रायटिस आहे का?
आता गर्भाशयाला असणारी सूज किंवा त्याच्यामुळे दुधाचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि कासेवरती सूजसुद्धा या ठिकाणी वाढते. तर हे सगळं कमी करण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानं याच्यामध्ये औषध आपण सोडायचं आहे. याच्यामध्ये अँटीबायोटिक सोडलं की येणाऱ्या काही दिवसामध्ये याचं गर्भाशय क्लीन होईल आणि जनावराचा माज हा नियमितपणे येईल. तर आता आपल्याला औषध सोडायचं आहे. आता याच्यामध्ये बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे औषधं असतात, तुम्ही ते त्या पद्धतीनं तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानंच तुम्हाला <clears throat> ते काम करावं लागेल. हे सोडून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपल्याला एक ही धडपड कशासाठी चालू आहे, तर एका वर्षाला एक वेत झालं पाहिजे.